नमस्कार मंडळी, हल्ली सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. एक व्यक्ती काही पॉम्पलेट्स काही लोकांना वाटताना व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्की ते व्यक्ती कशाचे पॉम्पलेट वाटत आहेत, त्यांच्यावर एक नजर. हे व्यक्ती आहेत सिंधुरागिरी फाउंडेशनचे संस्थापक श्री विजय पुंडेकरजी. यांनी एक मे जागतिक कामगार दिनाच्या दिवशी कामगारांच्या संपूर्ण लहान मोठे योजनांची यादी पॉम्पलेट स्वरूपात तयार करून प्रत्यक्ष त्यांनी फिरून फिरून कंपनीतील कामगार मजदूर यांच्यापर्यंत जाऊन हाताने त्यांना वाटले आहेत व सर्व योजनांवर मार्गदर्शनसुद्धा केले. या उपक्रमामुळे कामगार व मजदूर वर्गाला भरपूर फायदा होणार आहे असे विचार करून त्यांनी हा उपक्रम पाच हजार कामगारांपर्यंत पोहोचवण्याचे कौतुकास्पद कार्य जागतिक कामगार दिनाच्या दिवशी केलेले आहे. या त्यांच्या कार्याची एक झलक समोर बघूया.